महाबली, महाबली, महाबली. ओळखलं का मला? मी आहे या मानवाचा कर्दनकाळ, व्यसनराज, व्यसनांचा राजा. व्यसन म्हणजे विळखा. हा विळखा दिवसेंदिवस मजबूत, घट्ट होत आहे. याचं कारण हा मानव. दिवसेंदिवस हा माणूस माझे सेवन करून मरणाच्या दारात पोचला आहे, पोचत आहे. आणि हा पितो कसा, सांगतो कसा? माझं खाणे, माझं पिणे, माझं ओढणे आरोग्याला अपायकारक आहे. <laughs> बघा, सगळीकडे बघा, हे दवाखाने कसे तुडुंब भरलेले आहेत. फक्त माझ्यामुळे, फक्त माझ्यामुळे, माझ्यामुळे, माझाच बोलबाला. माझ्याशिवाय मानवाला पर्याय नाही.
हे मूर्ख महाबली, घाबर तू स्वतःला आणि या मानव जातीला, कारण तुझ्या पापाचा घडा आता भरलेला आहे आणि तुझा अंत आता निश्चित आहे.
<laughs> हे मूर्ख मानवा, तुझा हा भ्रम आहे. हा माणूस माझ्यात एवढा गुंतलेला आहे की माझ्याशिवाय पर्याय नाही. हे माझे सहकारी, हे माझे सहकारी तंबाखू, गुटखा, ड्रग्ज, दारू, सिगार हे माझे मित्र आहेत. माझ्या मित्रांनो, सांगा यांना आपलं साम्राज्य कसं पसरलेलं आहे.
मी आहे तंबाखू. गलीगलीत माझं साम्राज्य. दुकान, टपरी, कोठे मला मिळवू शकता. मोठे काय, लहान मुलं सुद्धा माझ्या जाळ्यात फसलेले आहेत. माझ्यामुळे थोडा जबड्याचे जाळे करून ठेवले आहे. हा माणूस, हा माणूस थोडंसं अन्न सुद्धा घालू शकत नाही. माझ्यामुळे मरणारी संख्या एवढी वाढली आहे की जगात भारताचा क्रमांक तिसऱ्या स्थानावर आहे. हा हा हा, हा हा हा.
धन्यवाद.
मी आहे सिगरेट, तो मरणाचा गेट. आजच्या या फॅशनच्या दुनियेत तरुण तरुणी, नायक, श्रीमंत लोक म्हणजे आपला रुबाब मानतात. हुक्का, बिडी, सिगार ही सगळी माझेच नाव आहे. सगळ्यांनी तुझं मीच काय बनवले. नाक, घसा, फुफ्फुसाचा कॅन्सर माझ्यामुळेच होतो. टीबीचा आजार मीच आहे. हा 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 हा.
मी आहे ड्रग्स. माझ्या विक्या देणाऱ्याला करतो मी बेबस. हेरॉईन, ब्राऊन शुगर, कोकेन ही सगळी माझी नावे आहेत. कोणती कॉलेज, शाळा मी माझ्या जाळ्यात ओढतोय. तेथे मी गुप्त रूपात राहतो. मला मिळवणाराही तडफडतो, मला न मिळवणाराही तडफडतो. मला मिळवण्यासाठी कोणीही काही करायला तयार असते. अनेक मोठमोठे नट, नट्या, करोडपती, खेळाडू माझ्या सानिध्यात आहेत. हा हा हा.
जिसने
मी आहे दारू. मी सगळ्यांच्या तिघांना खराब करतो. रम, बियर, विस्की, ब्रँडी, देशी विदेशी असे माझे विविध रूप आहे. पहिला माणूस मला घेतो, मग मी माणसाला घेतो. हा हा हा. माझ्या नशेत गाडी चालवणाऱ्याला मी रक्षणाची वाट दाखवतो. प्रत्येक पार्टीत पहिली एंट्री माझीच असते. गावात कुठेही लोक मला शोधत येतात. नवरा बायकोतील वादांचं प्रमुख कारण मीच आहे. बरेच संसार मी उद्ध्वस्त केलेले आहे.
मी आहे गुटखा, सगळ्यांना देतो झटका, बळतो झटका. विमल, कोल्हापुरी, माणिकचंद ही माझीच रूप आहे. मला आहे बंदी, तरी सुद्धा मी सर्वांच्या खिशात वेगवेगळ्या पद्धतीने पोहोचलो आहे. गुटखा नाही मिळाला तरी सुद्धा मी एका पाकिटात तंबाखू आणि दुसऱ्या पाकिटात सुपारी हे एकत्र करून मला खाल्ले जाते. हा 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 हा.
बघितलं माझं साम्राज्य केवढं पसरलं ते. माझ्याशिवाय पर्याय नाही. या मानवाचा सर्वनाश झाल्याशिवाय राहणार नाही.
हे मूर्ख महाबली, तुला काय वाटतं की तू आणि तुझे साथी मिळून या जगावरती राज्य करतील? शक्य नाही, कारण आता आम्ही आले देवदूत आहोत म्हणून तू आम्हाला ओळखतही नाहीस. हा तुझा भ्रम आहे. तुझा अंत आता आमच्या माध्यमातून निश्चित आहे. कृपया माझी सर्वांना कळकळीची विनंती आहे की तुम्ही या व्यसनापासून दूर राहा, कारण कारण ज्या दारूमुळे माझ्या आई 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 बहिणीचा सुखा संसार उद्ध्वस्त झाला, ज्या तंबाखू आणि गुटख्यामुळे माझ्या भावंडांच्या तोंडाचे जबडे जाळे झाले, ज्या सिगारेटमुळे माझ्या भावंडांची फुफ्फुसं काळी पडली आणि ज्या ड्रग्समुळे माझे भावंड इथे तिथं लोळतेल दिसू लागले. डॉक्टर APJ Abdul Kalam काय सांगून गेले होते? ते सांगून गेले होते की भारत 2020 पासून महासत्तेवर येईल. पण या असल्या तुमच्या घाणेरड्या व्यसनामुळे हा देश. जय महाराष्ट्र.